हाय यूट्यूब फॅमिली, तुमचं स्वागत आहे माझ्या चॅनलवर. माझ्या चॅनलचं नाव आहे भिमाची वाघिण मिरा कांबळे. आज मी एक व्हिडिओ बनवत आहे की आज तुमच्या दाजीने माझ्यासाठी काहीतरी गिफ्ट आणलं आहे आणि ते गिफ्ट बघून मी खूप खुश आहे, कारण उद्या त्यांचा वाढदिवस आहे. ते वाढदिवसासाठी त्यांनी माझ्यासाठी गिफ्ट आणलं आहे आणि ते गिफ्ट मला खूप आवडलं आहे. तर मी आज चला तुम्हाला दाखवते ते काय गिफ्ट आणलं आहे ते दाखवते मी तुम्हाला. हे बघा, तुमच्या दाजीनी आज माझ्यासाठी घागरा आणला आहे, कारण त्यांचा उद्या बड्डे आणि आणि घागरा माझ्यासाठी आणला आहे. बघा, मी दाखवते तुम्हाला तो घागरा. बघा, हा घागरा घागरा आणला आहे माझ्यासाठी आणि खूप छान घागरा आहे आणि खूप म्हणजे असा खूप मोठा घेर आहे त्याचा आणि मला खूप आवडला आहे, कारण उद्या त्यांचा वाढदिवस आणि गिफ्ट माझ्यासाठी आणलं, तर म्हणून मी आज खूप हॅपी आणि खूप खुश आहे. तर बघा, खूप छान घागरे आणि खूप त्याचं घेर खूप मोठा आहे. बघा किती छान आहे बघा, आणि कलर पण इतका भारी आहे ना, मला कलर पण खूप आवडला आहे. मला घागरा दाखवते बघा, खूप छान मस्त घागरा आहे आणि मला खूप आवडला. बघा, छान घागरा आहे आणि ओढणी पण दाखवते. हे बघा ओढणी, ही ओढणी आहे बघा, ओढणी पण दाखवते खोलून मी. बघा ओढणी पण खूप मस्त आहे, नेटची ओढणी आहे. बघा खूप मोठी आणि खूप लांब पण आहे. बघा खूप छान ओढणी पण आहे आणि कलर पण इतका छान आहे. मला कलर पण खूप आवडला आणि डिझाईन पण खूप छान आहे, डिझाईन पण खूप आवडली. एकदम मस्त ओढणी पण छान आहे आणि घागरा पण छान आहे आणि ब्लाऊज पण दाखवते ब्लाऊज मी. बघा त्याच्यावरचा घागऱ्यावरचा ब्लाऊज बघा, हा त्याच्या घागऱ्यावरचा हा ब्लाऊज आहे आणि तो फुल बाह्यांचा आहे आणि खूप ब्लाऊज पण खूप छान आहे आणि ब्लाऊज पण खूप मस्त आहे. ब्लाऊज पण आवडला आणि मला घागरा तर खूप आवडला बघ, कारण घागऱ्याची डिझाईन खूप छान आहे आणि घेर पण किती मोठा आहे बघा. मला दाखवते डबल व्यवस्थित, कारण मला खूप इतका आवडला आहे घागरा. हे बघा, आणि त्याचा घेर पण खूप मोठा आहे बघा, खूप घेर पण मोठा आहे आणि खूप छान घागरा आहे. नक्कीच, कारण मला आवडला म्हणजे नक्की तुम्हाला पण आवडेल, कारण हे गिफ्ट घे घेतले मला, तर मला माझं गिफ्ट खूप आवडलं आहे.